आज फार्मा सेक्टरमध्ये एकीकडे डी फार्म केलेल्या कुशल युवकांची आवश्यकता आहे, तर दुसरीकडे युवकांना रोजगाराची देखील आवश्यकता आहे. हे दोन्ही दुवे साधण्याच्या उद्देशाने नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनच्या पुढाकारातून डी फार्म मेगा जॉब फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेगा फेअर मोठ्या प्रमाणात फार्मसी क्षेत्रात रोजगार उत्पन्न करेल असा विश्वास मेगा जॉब फेअरचे चेअरमन प्राध्यापक Popatrao Jadhav, vice chairman doctor V N Jagtap व आयोजक सचिव प्राध्यापक प्रवीण जावळे यांनी व्यक्त केला. या मेगा जॉब फेअरची माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनात मंगळवारी एका पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला मेगा जॉब फेअरचे सचिव डॉक्टर सचिन कोतवाल, कोषाध्यक्ष प्राध्यापक N A Patil, Swami G M तसेच सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया हे उपस्थित होते.
नॅशनल फार्मसी वेलफेअर असोसिएशनचा मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी प्राध्यापक प्रवीण जावळे अ, आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने सांगू इच्छित आहे की असोसिएशनच्या वतीने आम्ही डी फार्म मेगा जॉब फेअर वीसशे चोवीस महालक्ष्मी लॉन्स येथे शनिवारी सत्तावीस एप्रिलला सकाळी नऊ वाजल्यापासून आयोजित केलेला आहे. मुख्य हेतू आमचा हा आहे की फार्मा कंपन्या आणि त्यांना लागणारं मनुष्यबळ हे एकत्ररित्या एकाच प्लॅटफॉर्मवरती अ, उपलब्ध असावं, या हेतूने आम्ही हा जॉब फेअर आयोजित केलेला आहे. या जॉब फेअरमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस फार्मा कंपनी, दोन हजाराच्या आसपास विद्यार्थी आणि एक हजाराच्या आसपास आम्ही जॉबची उपलब्धता करून देत आहोत. यामध्ये पुणे आणि परिसरातील जवळजवळ पन्नास महाविद्यालये एकत्र आलेले आहेत. सर्व प्राचार्य, फॅकल्टी एकत्र आलेले आहेत आणि डी फार्मसीसाठी एक चांगल्या पद्धतीचं जॉब आपण कसा देऊ शकू हेच उद्देश घेऊन आम्ही हा जॉब फेअर आयोजित केलेला आहे. या जॉब फेअरकरिता ऑनलाईन नोंदणी आपण सुरू केलेली होती. त्याची जवळजवळ दोन हजाराच्या आसपास नोंदणी झाल्यामुळे आपण ऑनलाईन आता नोंदणी थांबवलेली आहे. परंतु जे कोणी इच्छुक असतील त्यांच्यासाठी आपण स्पॉट रजिस्ट्रेशनची उपलब्धता ते केलेली आहे. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला स्टॉल नंबर तिथं अलॉट केला जाईल, कंपनी अलॉट केली जाईल त्याच्या इच्छेप्रमाणे आणि एका विद्यार्थ्याला साधारणतः तीन ठिकाणी आपल्याला इंटरव्ह्यू देता येईल किंवा जॉबसाठी तिथं त्याला संधी घेता येईल. तर अशा पद्धतीचं ते नियोजन अ, सूक्ष्म पातळीवरती झालेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला अल्पोपहार भोजनाची सुद्धा व्यवस्था आपण तिथं केलेली आहे.